महाराष्ट्रामध्ये अ, नेहमी खेळ खेळले जाते, जिल्हा स्तरावर म्हणा, तालुका स्तरावर म्हणा आणि राज्यस्तरावर म्हणा. मात्र आज सध्याच्या घडीला गोंदिया जिल्ह्यामध्ये आम तालुका स्तरावर कबड्डी, खो खो असे विविध खेळ सुरू आहे. आपल्यासोबत आज बातचीत करण्यासाठी अ, तालुका अधिकारी मॅडमपासून हा खेळ सुरू झालेला आहे कबड्डीचा आणि केव्हापर्यंत राहणार आहे, काय सांगाल?
मी अ, ओमकांता रुस्तम रंगारी, तालुका क्रीडा अधिकारी, सडक अर्जुनी. याशिवाय माझ्याकडे अ, मोरगाव अर्जुनी, अ, तिरोडा आणि गोरेगावचे अतिरिक्त कार्यभार आहे. अ, मागील महिन्यापासूनच खेळ सुरू झालेले आहेत. अ, तालुकास्तरीय खेळ जनरली दहा तालुक्यामध्ये दहा खेळाचं आपण आयोजन करत असतो आणि दहा खेळामध्ये कबड्डी, खो खो, मैदानी स्पर्धा, बॅडमिंटन, अ, व्हॉलीबॉल, फुटबॉल, अ, कुस्ती आणि कराटे असं दहा एकूण एकंदरीत दहा खेळाचं आपण आयोजन करत असतो. आणि त्यामध्ये कबड्डी खेळ म्हटलं की थोडंसं तालुका पातळीवर थोडं मोठ्या प्रमाणात उत्साह म्हणजे मु- अं, तिथल्या नाग क्रीडाप्रेमी नागरिकांना वगैरे हा खेळ जास्त प्रमाणात स- सगळ्यांनाच समजतो. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात म्हणजेच अं, नागरिकांची गर्दी असते, क्रीडाप्रेमी नागरिकांची.
सध्याच्या घडीला पावसाचे दिवस सुरू आहेत, मात्र आत्ता सध्याच्या घडीला खेळ कसं खेळलं जात आहे?
ॲक्च्युली ह्या स्पर्धा पावसाळी स्पर्धा म्हणूनच अ, घेण्यात येत असतात. आणि काही खेळ असे आहेत की ते जसं फुटबॉलसारखं खेळ आहे, तो पावसामध्येच खेळायला मजा येत असते ग्राउंडवर वगैरे असं नाही का. आता राहिलं की कबड्डी वगैरे खेळतात. आता कबड्डी खेळ हा तर आपण अ, जिल्हास्तरीय स्पर्धा आमच्या ह्या मॅटवर होत असतात. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा मागील वर्षापासून मॅटवरच तालुकास्तरीय स्पर्धा घेत असतो कबड्डीच्या वगैरे. कबड्डीमध्ये चौदा, सतरा, एकोणीस मुली मुली असं ग्रुप असतो आणि आमचा दोन तीन दिवसाचा शेड्यूल असतो कबड्डीमध्ये ह्या स्पर्धाचं. आणि आम्हाला आता चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, म्हणजे मुलाकडनं सुद्धा, मुलांना सुद्धा आता मॅटवर खेळायची आधी सवय नव्हती, मातीवरच खेळायचे. आता मागच्या वर्षीपासून मी कबड्डीच्या स्पर्धा ह्या मॅटवरच घेत आहे. त्याच्यामुळे मुलांना एक सरावसुद्धा होत आहे आणि पुढे होणाऱ्या आमच्या सगळ्या जिल्हा विभागीय सगळ्या स्पर्धा मॅटवरच होत आहेत. त्याच्यामुळे मुलं आता आम्ही का स्पर्धा मॅटवरच घेत आहोत.
येत्या जीवनामध्ये मुलांना याचा काय फायदा भेटणार आहे, काय सांगा?
खेळाचे फायदेच फायदे आहेत. खेळामुळे काहीच तोटा नाही आहे. खेळामुळे तर माणूस फिजिकली, मेंटली म्हणजे फिटच होतो. त्याचा सर्वांगीण विकास तर खेळाच्या माध्यमातूनच होतो. आणि मेन जे मला म्हणायचं आहे की जर प्रत्येक अ, लहानपासून लहानापासून तर मोठ्यापर्यंत, वृद्धापर्यंत प्रत्येकाने जर खेळाचं म्हणजे खेळातून गेले तर ते फिजिकली फिट राहणार आणि आपल्या आरोग्य खात्यावरचा खर्च कमी होणार, जर प्रत्येक व्यक्ती सुदृढ राहिला तर, असं मला वाटते. त्याच्यामुळे प्रत्येकाने खेळायला पाहिजे, मग तो लहान असो की म्हातारा असो, त्यांनी आपल्या आपल्या परीने म्हणजे जेवढं जमते फिजिकली ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे.
कसं पाहता आता सध्याच्या घडीला अ, म्हटले जाते की तालुक्यामध्ये क्रीडामध्ये अ, जो सुविधा पाहिजेत ते सुविधा पाहायला मिळत नाही, याकडे पस- कसं पाहता आपण, त्यावर काय नियोजन करत आहात?
ॲक्च्युली काय की आता आमच्या तालुका क्रीडा संकुलमध्ये म्हणजे प्रत्येक तालुका क्रीडा संकुलमध्ये आम्ही किमान ज्या खेळाच्या सुविधा आहेत त्या शासनाने प्रोव्हाइड केलेल्या आहेत. म्हणजेच बॅडमिंटन हॉल आहे, जिमचं आहे, ट्रॅक आहे, दोनशे मीटरचं track, basketball court, volleyball court, अशी कबड्डीचे मैदान आहे, खो खोचं मैदान आहे, असं प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या सुविधा तयार झालेल्या आहेत आणि प्रत्येक तालुक्याचे खेळाडू त्याच्या सुविधाचा भरपूर पुरेपूर लाभ घेत आहेत. आणि मी आता बघितलं की बघितलं ना कबड्डीला किती मोठं रिस चांगलं खूप मोठं रिस्पॉन्स मिळत आहे. म्हणजे ज्या स्पर्धा आम्ही होत आहेत आता ह्याच स्तरावर तर चांगला रिस्पॉन्स मिळत आहे खेळाडूचं. आणि इव्हन पोलीस भरतीमध्ये म्हणजे जाणारे मुलंसुद्धा आता नियमितपणे ग्राउंडवर येऊन म्हणजे सराव करत असतात. जिममध्ये सुद्धा येतात, ग्राउंडमध्ये सुद्धा येतात आणि खेळामध्ये भरपूर मुलं जातात. तर नक्कीच की आपल्या तालुका स्तरावर म्हणजेच यापुढे ज्या वरिष्ठ स्पर्धा वरिष्ठ गटापर्यंत मुलं नक्कीच पोहोचणार जर असंच म्हणजे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की आता परत आम्ही ज्या आमच्याकडे सुविधा आहेत त्या सुविधाला परत आम्ही ॲडव्हान्समध्ये करत आहोत. तर मला ह्या तालुका क्रीडा संकुलकरिता सुद्धा मी आम्ही तीन कोटी अबावचं असं म्हणजेच टेंडर फ्लोट केलेलं आहे आणि आता लगेच कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. टेंडर प्रक्रिया म्हणजे पूर्ण झालेली आहे. फंड थोडंसं काही म्हणजे फंड यायच्या म्हणजे वेटिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे फंड आलं की लगेच कामाला सुरुवात होईल.
काय सांगाल, किती विद्यार्थी आज खेळामध्ये सहभागी झालेले?
आता स्पर्धा तर कबड्डीच्या स्पर्धा सुरू आहेत, त्याच्यामुळे आता स्पर्धा संपल्यानंतरच आपल्याला ते लक्षात येईल की किती खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. त्याच्यामुळे आज कबड्डी खेळाची सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण स्पर्धा आटोपल्यानंतरच तेच आपल्याला त्याचा आकडा माहीत होईल की किती खेळाडू आहेत. पण आता मी तिरोड्याला ज्या स्पर्धा झाल्यात आमच्या कबड्डीच्या तालुका स्तरावर, त्या ठिकाणी एकूण पाचशे सात खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. एकोणीस सदोतीस शाळांचा सहभाग होता त्या ठिकाणी. म्हणजेच खूप मोठं भरपूर प्रमाणात मुलं खेळायला आलेले आहेत. <laughs> तर नक्कीच गोरेगावमध्ये सुद्धा आता म्हणजे आपलं आजचं बघितलं खेळाचं माहोल बघितलं तर नक्कीच खेळाडूंची संख्या वाढलेली आहे.
बघितला कशा प्रकारे अ, क्रीडा संकुलन आहे आणि क्रीडा संकुलनाच्या माध्यमातून अनेक खेळ खेळ खेळले जातात आणि अ, जे विद्यार्थी असतात त्यांच्या अंगी व्यायाम असो किंवा इतर त्याच्या अ, शरीराचा विकास व्हावा हा कारण एकमात्र असते. मात्र तालुका स्तरावर आज क्रीडाचे आयोजन करण्यात आले आहे आणि क्रीडा अ, कार्यक्रमाला आज गोरेगाव इथं सुरुवात करण्यात आलेली आहे. आजचा पहिला दिवस असून सुद्धा मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यां अ, विद्यार्थ्यांना याचा मोठा लाभ होणार हे अ, थेट अ, तालुका क्रीडा अधिकारी गोरेगाव सांगितले आहे. Saroj Kawade, NewsPrabhat media, Goregaon, Gondia.